तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
दत्तात्रय यशवंत खांडेकर, राहणार अनगडा, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
तुम्हाला शेत किती आहे?
7 एकर आहे.
आता सध्याला गाईचा व्यवसाय मी केव्हापासून सुरुवात केला होता आणि सध्याला सुरुवात किती गाईपासून केला होता आणि आता किती आहे?
सुरुवातीला एकच आणली होती, आता एक 11 गायपत्र गेले.
हा हा मग त्याच्या अगोदर तुम्ही काय करत होता?
ट्रक धंदा होता.
हा, ट्रक धंदा होता. मग तिकडून इकडल्या इकडं ह्या जर्सी पालना असेल किंवा याच्या पालना असेल, गाय पालनामध्ये तुम्ही कसा उतरायचा निर्णय घेतला?
मी एक घरच्यांसाठी गाय आणली होती, त्याची थोडी गोडी वाढली, त्यामुळे ते आपण ट्रक धंदा व्यवसाय बंद केला आणि ह्या दूध व्यवसायात शिरलो. दूध व्यवसाय जरा बरा वाटला आणि दूध व्यवसायापासून आपलं चांगलं झालं, काय अडचण नाही.
आता तुमचं जर शेडचं म्हणलं तर अर्धबंदिस्त आहे.
होय.
अर्धबंदिस्त म्हणलं तर ह्या शेडला, हे शेड जे आहे ह्या शेडला किती हे लागला, खर्च लागला होता?
2-1 लाख गेले की.
शेडला किती खर्च लागला होता म्हणलं?
2 लाख.
2 लाख. हे जाळी सगळं, कुंपण वगैरे सगळंच.
जाळी सगळं, दावणी.
आता सध्या जनावराला चारा काय आहे सध्या?
मोरगास आहे, घासगावात आहे. शक्यतो नव्याण्णव.
त्याच्यामध्ये
सुक्यामध्ये मक्का जवळ, मक्काची वाळली वैरण.
हा वाळी वैरण. आता दिवसाचं जे दिनचर्या राहते तुमचं, म्हणजे दिवसाचं सुरुवाती दिनचर्या, दिवसाची जी क्रम आहे तुमचा कामाचा, ते कसा आहे तुमचा?
सकाळी 1-2 तास, संध्याकाळी 1-2 तास निवांत, दुपारी निवांत असते.
सकाळी कितीला चालू करतात काम?
सकाळी आम्ही 6:30च्या आसपास चालू करतोय, 1-2 तासात आवरतोय. पुन्हा 5:30ला चालू करतोय, 2 तासात आवरतोय.
आता जर्सी पालनामध्ये तुम्हाला सध्याला आता दूध किती देतात गाई? 10 11 गाई येतात. तुमचं कॅल्क्युलेशन दुधाचं दररोज सकाळ संध्याकाळचं मिळून किती जात?
150 लिटर लगभग जातोय.
150 लिटर जातो. भाव काय लागतो सध्या?
35 रुपये, 36 रुपये.
35-36 जात नाही.
तर असं काही आता मी आहे मराठवाड्यातला, मी स्वतः वेटरनरी केलेला आहे डिप्लोमा, त्याच्यामुळे माझी पण प्रायव्हेट प्रॅक्टिस आहे, त्याचा काही विषय नाही.
बर. हा हा
पण असं म्हणतात आमच्या भागामध्ये जर्सीचं प्रमाण कमी आहे आणि आमच्या भागामध्ये जर्सी जिथं आले ना तिथले फार्म फेल झाले आहेत. जर्सी जरा आजारी जास्त बळी पडतात.
असं काय नाही, मुक्त गोठा केला तर काय अडचण येत नाही.
हां. नाही, आमच्याकडे पाहिलो त्याच्यामुळे मी विचारलो तुम्हाला काय आजाराचं आजार उपचार असेल ह्या संदर्भात काय अडचणी येतात का?
अजून तर काय आपल्याला जाणवलं नाही त्या.
त्याची काळजी कशी घेता तुम्ही?
काळजी काय, वेळच्या वेळा वैरण पाणी तर मोकळंच असते या, त्यामुळे काही लई अडचण येत नाही.
काय म्हणजे बेसिक म्हणजे आजारासाठी पुन्हा लहान वासरं वगैरे असतील त्यांची काळजी कशी घेता?
लहान वासरं आम्ही ठेवतच नाही.
आता जनावर डिलिव्हरी झाल्यानंतर तुम्ही 2-4 महिने तर ठेवत असाल ना वासरं?
होय, महिनाभर असते,
हां. नंतर?
नंतर देऊन टाकतोय.
आता ही चारा लागवड किती केली आहे तुम्ही जनावरासाठी?
चारा आता 3 एकर मका आहे आपल्याकडं.
हा, 3 एकर मका.
हा, आणि 1-2 एकर करायचे.
हा, टोटल तुम्हाला शेत किती म्हणलं?
7 एकर आहे.
7 एकर. 7 एकर मध्ये एक 4-5 एकर चारा करून जर जनावर 10 एक ठेवलं तर आपल्याला परवडते?
एक नंबर परवडतंय, काही अडचण नाही.
त्याला वार्षिक चारा म्हणलं सुका असेल किंवा वल्ला असेल तर किती चारा लागतो?
50 ते 60 टन मुरघास लागतोय आणि एक हजारभर मकई वाळली वैरण लागते.
हा, आता तुम्ही मुरघास कधीपासून चालू केला? म्हणजे अगोदर तुमच्याकडे सुरुवातीला केल्यानंतर मुरघास होता का?
2 वर्ष झालं. सुरुवातीला नव्हता मुरघास, 2 वर्ष झालं मी चालू केला मुरघास.
मुरघास कसं करतात काय नाही ते दावाल का?
जाऊ की.
मुरघासाची बॅग आहे ना,
हो, ही मुरघासाची बॅग आहे.
हे किती क्विंटल बसते याच्यात?
2 टनाची आहे, 1.5 टनाची आहे, 5 टनाची आहे.
दीड दीड दोन टनाची, 5 टनाची.
हा,
तर ह्याच्यामध्ये असं जे 2 टन 1.5 टन लागते ते जर तुम्हाला मुरघास बनवायचं म्हणलं तर त्याला चारा पुन्हा काय मिक्स करतात त्याच्यामध्ये, ते तेवढं काय प्रमाणात करतात?
एक पावडर असते, पावडर असते 100 ग्रॅमची पावडर एक मिक्स करते ती मुरघास करताना.
हा, कोणते पावडर?
कल्चर, कल्चर नावाने येते.
हा हा, दुसरं काही मिनरल मिक्सचर काही?
दुसरं काय नाही, कल्चर तसं नाही ना,
हा, आता याच्यामध्ये काय चारामध्ये फक्त काय आहे तुमच्याकडे?
कल्चरच मिसळलेलं आहे.
हा.
वास येतोय एकदम मस्त मध्ये.
आता चाऱ्यामध्ये काय आहे याच्यात? मग मका फक्त फक्त मका राहते.
मका आहे, फक्त मका आहे. मका कणसासहित मका आहे.
जनावर आता तुम्ही सुरुवातीला मग तुमच्याकडं मुरघास नव्हता, चालू केल्यानंतर अगोदर काय फरक होता ना आता दुधाला काय फरक आहे?
दुधाला 100% फरक आहे मुरगाचा.
चारा वगैरे खराब होतो का?
नाही, काय नाही, व्यवस्थित वापरलं तर काही अडचण येत नाही.
हा. आता मुरघास बनवल्यानंतर आपण किती दिवस पॅक ठेवावं लागतं?
एक 45 दिवसानंतरच घालायला चालू करतो आम्ही केल्यापासून.
हा, एक 45, हा, केल्यापासून एक 45 दिवस तुम्ही पॅकच होता नाही, म्हणजे ते उघडं वगैरे झाल्यानंतर काय म्हणतात खराब होतं, चारा, बुरशी येते.
पॅकेज होतो त्याला, ती बुरशी येते.
आणि चारा खराब होतो.
चारा खराब.
मग ते वेस्टेज जातं.
हो.
त्यासाठी एकदम पॅक ठेवावं लागतं ना?
एकदम पॅक.
आता हे बॅग मध्येच ठेवतात, दुसरं कशामध्ये करता येत नाही का?
येते खड्डा, आपल्या रानात खड्डा काढा तर चालतोय, खड्डा काढून कागद टाकून पॅक करायचा.
हा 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 हा. आता हे तुम्ही स्वतः करतात का बाकी कुठून बनवून घेतात?
बनवून घेतलेला आहे.
हा हा. कोण बनवून घेतला?
मशीन दायतीचा बिरुदेव सरकायचा.
हा हा. हे असं होतं. हे मिल्किंग मशीन आहे, दूध काढायचं मशीन आहे ना?
होय.
ह्याला किती HP ची मोटर आहे?
अर्धा HP motor आहे, 7.5चं इंजिन आहे.
हा हा.
140चा पंप आहे.
हा. आता हे दिवसान म्हणजे किती गाईचं दूध काढू शकतंय?
20 गाई पत्र चालतंय ही मशीन.
हा, म्हणजे किती लिटर दूध काढू शकते?
दूध वन टाइम 100-125 लिटर काढू शकतो.
हा हा. एका टायमाला 100 ते 150 लिटर.
होय.
म्हणजे एका टायमात तुमचं सध्याचं दूध एक 75 ते 80 लिटर विकते.
80 लिटर आहे.
तर ह्याचा फायदा तुम्ही कधीपासून घ्यायला चालू केला, म्हणजे केव्हापासून मशीन घेतली?
2 वर्ष झालं मशीन बी आहे.
हा, 2 वर्ष झाले.
2 वर्ष झालं मशीन आहे.
ह्याला हँडलिंग कसं करतात तुम्ही?
हँडलिंग काय नाही, वेळच्या वेळेस सर्व्हिसिंग करणं, ऑइल पाणी बघणं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. पण नंतर काय धुणं वगैरे किती दिवसाला राहते का दररोजच्या दररोज द्यावं लागतं काय?
दररोजच्या रोज धुवायला लागतं ना, ती दुधाची घाण येते.
हा हा. दररोजच्या दररोज द्यावं लागतं तुम्हाला?
दररोजच्या दररोज धुवायला लागतंय.
हा हा. नाहीतर दूध खराब होतं.
दूध खराब होतं.
हा. आता त्याला कशाने धुतात तुम्ही?
पाणी ना.
पाणी.
पाणी.
त्याच्यामध्ये काही लिक्विड वगैरे काही?
लिक्विड नाही, पाणी ब्रश आहे.
हा हा. ते दररोजच्या दररोज धुवून घ्यायचं.
दररोज.
तुमच्या शेडमधली सगळ्यात महागडी गाय आणि सगळ्यात जास्त दूध देणारी गाय कोणती?
ही गाय.
ही गाय आहे.
हा.
हा. हिने किती लिटर दूध देते?
25 प्लस आहे.
25 प्लस, दोन टायमाच मिळून ना?
दोन टाइम आज मिळून.
हा. ह्याचे घरचे आहे, तुम्ही तयार केलेली का घेतली होती?
घेतलेली आहे.
कितीला घेतली होती?
ही 95,000ला घेतली होती.
किती वर्षाखाली घेतली?
2 वर्ष झालं.
हा. कोणत्या बाजारातून आणलेला?
घरगुती अंडे ढालगावमध्ये.
हम्म, हम्म. तिनं एका दोन टायमात मिळून 25 लिटर दूध देते.
होय.
आणि सगळ्यात महागडी म्हणलं तर कोणती?
ठीक आहे.
तीच आहे, 95चीच आहे. बाकी आता जर म्हणलं तर सर्वात कमी आणि कमी दामाची कोणती?
ही आहे.
हे आहे ना, मला वाटलंच ते बघूनच. <laughs> हा. हिने किती देते?
ती 18-19 लिटर दूध देते.
हा. अगोदर सुरुवातीला तुमचं जे शेड आहे ते माझ्या मते आता तुमचं असेल नसेल पण तो भाग राहिला वेगळा, सुरुवातीला तुमचं बंदिस्त असेल ना?
हा. नाही, ओपन होतं.
हा, ओपनच. एक गाईपासून पण तुमचं ओपनच होतं.
ही सुरुवात ही गाय.
कोणती ही?
हा.
सुरुवातीला कितीला घेतली होती गाय?
ही 30,000ला घेतली होती.
हा, ती सर म्हणजे 30,000ला.
30,000ला.
हा, 30,000ला घेतली होती. ह्यानं दूध किती देते आता दोन टायमाचं?
हे आता 17-18 देते.
दोन टायमाचं मिळून.
होय.
हा हा. तर आता हे किती दातावरती आहे?
संपलेला आहे दाताला.
हा, विकायचा वगैरे काही विचार आहे का?
हे नाही, विकाई नाही, विकाई नाही.
ठेवायची घरी? म्हणजे सुरुवातीच्या मोसून झाली म्हणून तिला घरी ठेवायचे.
हा, ठेवायची.
हा, तर तुम्ही हे जे आहे गाय किंवा ती ही गाय असल्यानंतर ती बांधून होती का सुरुवातीला असंच मोकळी होती?
बांधून होती.
हा, मग तेच म्हणतोय, सुरुवातीला तुमची जी गाय असेल बांधून असेल तर बांधून जे आहे किंवा आता अर्धबंदिस्त केला, अर्धबंदिस्त मध्ये आणि बांधून मध्ये काय फरक आहे?
दुधाला एक 10-20 लिटरचा फरक पडतो रोज.
एका जनावराच्या मागे किती लिटरचा फरक पडतो?
1-2 लिटरचा.
हा, म्हणजे जनावराला काय त्या प्रोसेसमध्ये जे बांधून आपण देऊ शकतो, इकडे अर्धबंदिस्त मध्ये काय फरक पडतो?
पाणी त्यांच्या मनाने पिते ती, त्यांना ताण लागली त्यांचं पाणी पिते ती. आपण काय 2 टाइम पाणी पाजणार, सकाळ संध्याकाळ.
हा
त्यांना काय कधी पिऊ शकते ती.
हा हा चारा वगैरे किती टाइम टाकतात तुम्ही?
पाण्याचा बऱ्यापैकी फायदा आहे. चारा 2 टाइम, सकाळी संध्याकाळी,
2 टाइम, सकाळी संध्याकाळी, म्हणजे वेळेवर निवांत.
वेळभर निवांत.
हा, आता हे शेण वगैरे जे आहे अर्धबंदिस्त मध्ये शेण कुठं पण पडतं ते कसं?
शेण रोज उचलतो आम्ही सकाळी.
हा, आता बाहेर पण फिरतात नाही इकडं.
होय,
हा, मग थोडं वगैरे येतं त्याच्यामध्ये वेस्टेज जातं ना.
नाही जात, सगळं गोळा करून टाकायचं सगळं.
आता एका जागी असल्यानंतर शेण डायरेक्ट एका जागी पडतं, काढून घेतात.
थोडा त्रास होतो गोळा करायला तेवढा का.
हा हा, म्हणजे तुडलं वगैरे जातं.
हा,
हा, आता वार्षिक जर म्हणलं ह्या जनावराचं शेण किती निघतं तुम्हाला?
20 एक टेलर निघते की.
20 एक ट्रॅक्टर निघतं.
होय,
सध्या तुमच्याकडे शेणाचा भाव काय चालू आहे?
5,000 रुपये.
5,000 रुपये.
होय,
हा, तर वार्षिक 20 एक ट्रॅक्टर निघते. ते विकता का तुम्ही स्वतःच्या शेतीमध्ये वापरता?
शेतालाच घालतोय.
गांडूळ खत वगैरे केला तुम्ही?
नाही तसं काय नाही,
करायचा वगैरे विचार?
काय नाही.
आता गाई वाढवायची आहे पुढं,
गाडी अजून गाई 10 घ्यायची अजून.
म्हणजे 20 पस्तर करायचे.
हा,
आता गोट्यामध्ये जे दिवसाचं काम आहे तुम्ही एकटे पाहता का तुम्हाला कोण साथ देतं घरचं?
घरची मालकी नाही, पोरं आहे ती.
म्हणजे सकाळी किती तास? 2 तास म्हणलात आणि संध्याकाळी 2 तास.
सकाळी 2 तास, संध्याकाळी 2
म्हणजे सकाळचा 2 तास किती? 6 ते एक 8, 8:30 हा, आणि सायंकाळी?
6 ते 8. हा, 5 ते 7
आता दूध तुमचं डेअरीला जातं का घरगुती असं काही वगैरे?
डेअरीला जातोय, डेअरीला जातोय.
हा, डायरेक्ट डेअरीला जातात. कोणती डेअरी आहे तुमची?
हो, वाटंबरची आहे.
हा, वाटंबर. जर्सी कोणती?
जर्सी
जर्सी आहे ना, तर 35 रुपये जातो. तर तुमचा जर असा विचार करायला गेला 10 जर्सी गाई येतात तर ह्यांचं वार्षिक उत्पन्न किती निघतंय?
35 रुपये. वार्षिक उत्पन्न तरी बी एक 20 लाखा लगभग जाते उलाढाल होते.
उलाढाल सगळं खर्चा वगैरे जाऊन.
होय, एक 5-6 लाख रुपये राहणार की,
तर वार्षिक उत्पन्न एक सगळं खर्च जाऊन शेण वगैरे सगळं सगळा विचार केला तर एक 20 एक लाखांपासून जातं. त्याच्यातला हा ते आहे ना, तर त्याच्यातला खर्च किती जातो?
पण तेवढं शिल्लक राहत नाही ना सगळं. हा,
एक निम्मा खर्च जातो, निम्मा आपल्या हा, तर तुम्ही आधी ट्रक वगैरे चालवत होतात मग?
होय, निम्मं राहते. होय.
त्याच्यापेक्षा हा व्यवसाय, जर्सी पालन असेल किंवा गाय पालन असेल, हा व्यवसाय कसा वाटतो तुम्हाला?
ट्रक पेक्षा एकच नंबर आहे.
हा, त्याच्यामध्ये एकतर आपण घरी राहू शकतो.
घरी जाऊ शकतोय, घरीच राहू शकतोय जनावरांमुळं.
हा, आणि जनावरांमध्ये राहिल्यामुळे जरा माणूस उत्साही राहतो, जरा आनंदी राहतो, कारण जनावरांमध्ये राहणं वेगळंच आहे.
होय.
ट्रकमध्ये वेळभर बाहेर राहणं, घरच्याचा संपर्क नाही.
संपर्क नाही.
हा, ह्या पण गोष्टी मिळतात ना.
सुख समाधान वाढलं.
हा, तर आता शेतीचं उत्पन्न तुमचं वार्षिक पेक्षा गाईमध्ये जास्त आहे का शेतीमध्ये जास्त आहे? शेतीमध्ये तुमचं तर 4-5 एकर चारा चाललाय.
होय.
तर 2-2.5 एकरच येते.
दोन्ही. हा.
त्याच्यामध्ये शेतीमध्ये काय पिकं घेतात?
डाळिंबाची बाग आहे.
डाळिंबाची बाग आहे.
होय.
तर डाळिंबाची बागामध्ये तुम्हाला वार्षिक उत्पन्न किती होते तिकडलं?
आता नवीन लावलेले आता 3 लाखाची झाली ती.
म्हणजे केव्हापासून लागवड केली?
2 वर्ष झाली लागवड करून, आता पहिल्या पिकाला धरलेली आहे ती.
पहिल्या पिकाला धरली. तर आता सर्व जर आतापर्यंत जर विचार केला तर अशी कधी अडचण आली का बा, जनावराला त्रास झाला किंवा गाय एखादी दगावली आहे, असं काही झाले का?
नाही नाही, अजून तर नाही झालं आपल्याकडे.
तर म्हणजे सुरुवात तुम्ही एक 5 वर्ष झाली केली आणि सर्व सध्या पण चांगला आहे, चालू आहे.
सुरळीत आहे, एक नंबर आहे, काय अडचण नाही.
हा, तर आणि पुढं पण आहे की 10-20 ते गाई वाढवायच्या.
होय.
तर पुढला प्लॅन असा आहे. तर मित्रांनो, दादाने पुढं अजून सांगितलं एक 10 ते 20 गाई वाढवायच्या अजून. तर ह्यांचा असा प्रवास चालू आहे. 6 ते 7 एकर जमीन आहे, तर त्यामध्ये एक 10 गाई त्यांनी आता सध्याला सुरुवात आहे, एक 5 वर्ष झाला सांभाळतात आणि पुढं पण अजून वाढवायचा विचार चालू आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला आणि दादाची मुलाखत कशी वाटली नक्की सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.